करमाळा तालुका लोकसभा निवडणूक रणधुमाळी आणि पूर्वतयारीच्या उद्देशानं सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख यांनी करमाळा तालुक्यात गावभेट दौरा केला.
आमदार नारायण पाटील म्हणाले की 1998 सालापासून सुभाष बापूंचा आणि माझा परिचय आहे. माझ्या कामाची आणि शब्दांची कल्पना आहे. आम्ही तुमच्यापाशी येऊन गुणगान जरी केलं नसलं तरी देखील आमच्या मनात पूर्वीपासूनच आदर आहे. उजनी शेजारच्या तालुक्यात 10 तास लाईट चालते आणि आमच्याकडे 6 तासांवर येते आणि नंतर 4 तासांवर येते. पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरल्यावर 5 तास होते. तरी आमची आपणाला विनंती आहे की आम्हाला 8 तास लाईट मिळावी.
हाताला काम दिलेलं आहे, या गोष्टी आम्ही नाकारू शकत नाही. आणि खऱ्या अर्थानं समाजामध्ये असेच तुमच्यासारख्या कार्यकर्त्याची, नेत्याची गरज आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि आमच्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये सर्वसामान्याला बरोबर घेऊन या तालुक्यामध्ये काम करीत असताना शिवसेनेने जरी मला राजकीय ताकद दिली असेल किंवा मी शिवसेनेच्या तिकिटावर आमदार म्हणून जरी आलेलो असलो तर आमचा शिवसेनेच्या माध्यमातून जरी राजकीय जन्म झालेला असला तरी सुद्धा बाळसं देण्याचं काम भाजपने केलेलं आहे हे मी, कारण आज भाजप शिवसेनेची जी युती आहे त्या युतीमध्ये जर पाहिलं जर जी कामाची तुम्हाला सांगतो, जे काही मंत्रिपद आहेत ते सगळ्या गोष्टी आहेत ते सर्व भाजपच्या मंत्र्याकडे बऱ्यापैकी ग्रामीण भागातली जी जी कामं आहेत ती भाजपच्या मंत्र्याकडे गेल्याशिवाय होत नाहीत किंवा होणार नाहीत अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळं महत्त्वाची कामं जी आहेत.
तर यावेळी सहकार मंत्री सुभाष देशमुख बोलताना म्हणाले की 4.5 वर्षात मोदी सरकारनं गरीब श्रीमंतांची दरी कमी करण्याचा प्रयत्न केलाय आणि नोटबंदीचा त्रास झाला तो ज्यांच्याकडे जास्त पैसा होता त्यांना याचा त्रास झाला. मोदी सरकारने ज्या योजना राबवल्या त्याचा सर्वसामान्यांना फायदा झालाय आणि आपला देश सुरक्षित ठेवायचा असेल तर परत एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायला हवं.
योजना तरी पुरणार नाही. थेट लाभार्थी कैलासवासी राजीव गांधी म्हणायचे, मी ज्यावेळेस दिल्लीतून 100 रुपये पाठवतोय ते माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर किती येते? 15 रुपये येतात म्हणायचे, त्यावेळेस म्हणायचे. पण आज मला सांगा, आता जो आपला पहिला हप्ता शेतकऱ्याला दिलेला आहे तो थेट खात्यावरती मिळालेला आहे आणि एक महिन्याच्या आत मिळाला. म्हणजे तिथून दिल्लीतून 2000 पाठवले, 2000चे 12 कोटी शेतकऱ्याला त्याच्या खात्यावरती 2000 रुपये एका दिवसात SMS तुम्हाला आले किंवा आमच्या तुमच्या खात्यावरती 2000 रुपये वर. आज पीक विम्याचं संरक्षण असेल, आज दुष्काळाचा निधी असेल थेट आता खात्यावरती यायला लागले. संजय गांधी ह्या सगळ्या योजना आज भ्रष्टाचार कमी करण्याचा एक प्रामाणिक नेता आम्हाला मिळालेला. हा देश समृद्ध करायचा असेल तर भ्रष्टाचाराची लागली देशाला कीड जी आहे ही कीड संपवायची असेल तर मला असं वाटतं की नरेंद्र मोदी सरकार, तो काय म्हणतात नरेंद्र मोदी, मी स्वतः खाणार नाही, कोणाला खाऊ देणार नाही. व्यवस्था नाही आता एकदम होणार नाही, परंतु ज्या दिशेनं आमचं चाललेलं आहे, माननीय मोदी साहेब ज्या दिशेने चालले त्यांना आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी साथ दिली पाहिजे. आणि या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब होण्यासाठी या मतदारसंघाचा उमेदवार हा भारतीय जनता पक्षाच्या युतीचा उमेदवार आहे. आता उमेदवार मी आहे का कोण हा माझ्या गाऊन बघा, पण मी या जिल्ह्याचा क्लस्टर प्रमुख म्हणून मी तुम्हाला आव्हान करतोय की आपलं जिद्द आहे, आता एक महिना दीड महिना आहे, आपण आजपासून प्रयत्न करा आणि येणाऱ्या निवडणुकीला भारतीय
याप्रसंगी शहाजी पवार, गणेश चिवटे, सुनील तळेकर, संतोष पाटील, संजय तनपुरे, दीपक चव्हाण, अमोल पवार, जयंत काळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, NTV news Marathi, Karmala, Solapur.